आईचा नवा उत्साह असाच निर्माण झाला असावा. महाराणी म्हणून ती परवा परवापर्यंत मिरवीत होती. पण एवढ्या ऐश्वर्यातही ती स्वतंत्र कुठे होती? सौंदर्याच्या बळावर पतीला मुठीत ठेवण्यातच तिचे मोठेपण अवलंबून नव्हते का? बाबा इंद्राणीच्या मोहात पडले तेव्हा तिला केवढा मनस्ताप झाला असेल? ती किती कुढली असेल, किती रडली असेल? जे पुसायला कुणाचाही प्रेमळ हात जवळ नाही असे उष्ण अश्रू गाळून शय्येवरली उशी ओलीचिंब करीत तिने रात्रीच्या रात्री काढल्या असतील. लहानपणी आई म्हणून तिने आपले दूध मला पाजले नाही याचे कारण थोर पुरुषांची पत्नी होणाऱ्या स्त्रीचे दुःखच असावे. वात्सल्यापेक्षा सौंदर्याची काळजी करणे आवश्यक होते तिला. पती हे तिचे सर्वस्व होते. असे असून त्याच्यावर तिचा अधिकार चालत नव्हता. पण त्याच्यावाचून तिला दुसरी गती नव्हती. आज ती भीती राहिली नव्हती, ती काळजी उरली नव्हती. ती राजमाता झाली होती. पुत्रावर असलेल्या मातेच्या अधिकाराची जाणीव तिच्या बोलण्या चालण्यातून पावलोपावली प्रकट होत होती. आईविषयी मी विचार करीत असतानाच नेहमीप्रमाणे माधव माझ्या समाचाराला आला. पण आज तो एकटा नव्हता. त्याच्याबरोबर तारका आली होती. त्या अवखळ मुलीकडे पाहताच माझे मन प्रसन्न झाले. तिला जवळ बोलावून घेऊन विचारले, काय तारकादेवी, तुमच्या बाहुलीला शेवटी नवरा मिळाला की नाही? तारकेने मानेने होय म्हटले. पण माझ्याकडे न पाहता आणि माझ्याशी एक शब्दसुद्धा न बोलता ती महालाकडे इकडे तिकडे पाहू लागली. नवरा चांगला आहे ना? ती मानेने नाही म्हणाली, पण तोंडातून मात्र चकार शब्द काढला नाही तिने. तिच्या त्या मौन व्रताचे कारण काय मला कळेना. मी हसत हसत प्रश्न केला, चांगला नाही म्हणजे काय? बाहुल्यासारखा बाहुला आहे ना? ती नाक मुरडत म्हणाली, नकटा नवला आहे तो. त्यात काय आहे? हत्तीनं पाय दिला असेल त्याच्या नाकावर. जगात नकटे नवरे पुष्कळ असतात नि नकट्या बायकासुद्धा. नि बोबलं बोलतो तो, बाहुला बोबले बोलतो. हा काय चमत्कार आहे ते मला कळेना. मी माधवकडे पाहून म्हणालो, मोठमोठ्या पंडितांच्या घरचे पशुपक्षीसुद्धा वेदांती चर्चा करीत असतात असं ऐकलं होतं मी, पण हा प्रकार त्याहूनही अपूर्व दिसतो. त्याचं बोबडं बोलणं हिनं स्वप्नात ऐकलं म्हणे. माधव म्हणाला. मी मनापासून हसलो. तारका मात्र घुमीच राहिली. माधव मला म्हणाला, ही मुद्दाम महाराजांकडे आली आहे आज. ती का बुवा? त्या नकट्या नवऱ्याचं नाक चांगलं उंच करायला. मग राजवैद्यांना बोलावून घेऊया नि विचारूया, नाहीतर एखाद्या सुताराला. काय तारके? आता कुठे ऊं हूं हा उद्गार तिच्या तोंडून बाहेर पडला. मग काय हवंय तुला? खालच्या मानेने माझ्याकडे पाहिल्यासारखे करीत ती म्हणाली, तुम्ही आता महाराज झालात ना? हो. आता तुम्ही शिंहावल बसनाल.
सिंहावर? हो, सिंहावर. काका म्हणत होते. तिच्या बोलण्याचा रोख आता कुठे माझ्या लक्षात आला. मी हसत हसत म्हणालो, राजाला सिंहासनावर बसायचं लागतं, नाहीतर त्याला राजा कोण म्हणेल? तो सिंह चावतो का? मी गंभीरपणाने उत्तर दिले, अहं, तो म्हातारा असतो, त्याचे बहुतेक दात पडलेले असतात. तो चावणार नाही ना मला? नाही. मग मला तुमची लानी कलाल? असे तारका माझी राणी होण्याकरिता आली होती. स्वयंवराचा हा अभूतपूर्व प्रकार पाहून माझ्या मनात हास्याच्या उकळ्या फुटत होत्या. तारकेचा विरस होऊ नये म्हणून मी खोटी गंभीर मुद्रा धारण केली. माधवालाही न हसण्याविषयी डोळ्यांनी खुणावले. तू राणी होऊन काय करणार आहेस? मी तारकेला प्रश्न केला. मोठे गोड हातवारे करीत ती म्हणाली, मी लानी झाले म्हणजे आजी मला हंतलुणातून उठवणार नाही. मी लानी झाले म्हणजे खूप खूप दागिने मिळतील मला भावलीला द्यायला. मी लानी झाले म्हणजे. राणी होण्याचे अनेक फायदे विचारपूर्वक तिने शोधून काढले होते. इतकेच नव्हे तर ते तोंडपाठ करून आली होती ती. सारे तिनं मला गोड बोबड्या बोलांनी सांगितले. पण माझे तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. मात्र तिच्या त्या इवल्या इवल्या स्वप्नातील बालमनाचा हेवा वाटत होता मला. राणी होण्याचे सर्व फायदे तिने मला सांगितल्यावर मी म्हणालो, फार लहान आहे तू अजून. मोठी झालीस म्हणजे मी तुला माझी राणी करीन हं. खूप खूप खाऊ देऊन मी तारकेचा निरोप घेतला. संध्याकाळी अंगिरस महर्षींच्या आश्रमातून दोन शिष्य त्यांचे पत्र घेऊन आले. ते वाचून तारकेच्या त्या निरागस जगातून मी अगदी निराळ्या जगात गेलो. भगवान अंगिरसांनी लिहिले होते. नहुष महाराजांच्या देहावसानानंतर काही काळानं मी तुला हे पत्र पाठवीत आहे. मध्यंतरी मी आश्रमातच नव्हतो, म्हणून हा विलंब होत आहे. तुझ्या पाठोपाठ कच संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी वृषपर्व्यांच्या राज्यात गेला. आपला शांतियज्ञ निर्विघ्न संपला होता. पण देव-दैत्यांचं युद्ध थांबविण्याच्या कामी आमची पुण्याई पुरी पडली नाही, हे उघड झालं होतं. डोळ्यांसमोर अमंगल घडत असताना हात जोडून स्वस्थ बसण्यात पुरुषार्थ नाही, म्हणून शिवतीर्थावर जाऊन तिथं एकांतात पुरश्चरण करण्याचा संकल्प मी केला आणि आश्रम सोडला. तो संकल्प पुरा करून आश्रमाकडे परत येत असताना मार्गात नहुष महाराजांच्या निधनाची वार्ता कळली. आज इथं आल्यावर तुला चार शब्द लिहायला बसलो. ययाति, मृत्यू हा जीवनमात्राला जितका अप्रिय तितकाच अपरिहार्य आहे. तो सृष्टिचक्राचा जन्माइतकाच नाट्यपूर्ण आणि रहस्यमय भाग आहे. वसंत ऋतूत वृक्षावर हळूच डोकावणारी तांबूस कोमल पावली जशी आदिशक्तीची लीला आहे, तशी शिशिरात गळून पडणारी जीर्ण पिवळी पर्णं हीसुद्धा तिचीच क्रीडा आहे. या दृष्टीनंच आपण मृत्यूकडं पाहिलं पाहिजे.
उदयास्त, ग्रीष्म वर्षा, प्रकाश छाया, दिवस रात्र, स्त्री पुरुष, सुख दुःख, शरीर व आत्मा, जन्म आणि मृत्यू या सर्व अभेद्य जोड्या आहेत. जीवनाचं हे द्वंद्वात्मकयुक्त स्वरूप आहे. या सर्व आडव्या उभ्या धाग्यांनीच आदिशक्ती विश्वाच्या विलासाची आणि विकासाची वस्त्रं विणीत असते. नहुष महाराज मोठे पराक्रमी होते. तो पराक्रम तुला प्रेरक होवो. प्रजा ही राजाला लाभलेली कामधेनू होय. तिची सेवा हातून सदैव घडो. धर्माशी विरोध नसलेल्या अर्थकामांची कृपादृष्टी तुझ्यावर अहोरात्र होवो. आदिशक्तीपाशी माझी सदैव हीच प्रार्थना राहील. पत्र इथंच पुरं करणार होतो, पण अमंगल वार्ता कधी एकटी येत नाही. याच दुर्दैवानं प्रत्यंतर येत आहे. राक्षस राज्याच्या सीमेवरून आलेला एक ऋषिकुमार सांगत आहे, कचानं त्या राज्यात प्रवेश केला. शुक्राचार्यांनी त्याला आपला शिष्य होण्याची संधी दिली. भक्तिभावानं व अखंड सेवेनं आपण आपल्या गुरूंना प्रसन्न करू आणि आज ना उद्या संजीवनी मिळवूच मिळवू अशी आशा कचाला वाटू लागली. संजीवनीच्या सहाय्यानं देवांना धुळीला मिळवून आपण स्वर्गात प्रवेश करू अशी राक्षसांची कल्पना होती. ते कचाचा द्वेष करू लागले. तो नित्य नियमाप्रमाणे गुरूंच्या गायी चरायला घेऊन गेला असताना राक्षसांनी त्याचा अत्यंत क्रूरपणानं वध केला. त्यांनी त्याच्या देहाचे तुकडे तुकडे करून ते लांडग्यांपुढे टाकले. या ऋषिकुमाराला एवढीच माहिती मिळाली, तीही मोठ्या कष्टानं. राक्षस राज्यात प्रवेश मिळवणं आणि तिथून बाहेर पडणं अतिशय अवघड होऊन बसलं आहे. सीमेवरती अनेक ऋषिकुमार जीवावर उदार होऊन हे कार्य करीत आहेत. आता कार्य तरी काय उरलं म्हणा. कचाचा अशा रीतीनं अंत झाल्यावर ययातीवरच्या चार पाच ओळीतले काही शब्द अतिशय पुसट झाले आहेत. त्या ओळींवर नकळत माझ्या डोळ्यातून अश्रुबिंदू पडले. हे अश्रू आवरण्याच्या परमावधीचा प्रयत्न मी केला. पण ऋषी झालो, संन्यासी झालो, विरक्त झालो तरी माणूसच आहे. कचाच्या गुणांच्या स्मरणानं माझं मन व्याकुळ होऊन गेलं आहे. सारीच माणसं काही मंगल आणि काही अमंगल प्रवृत्ती घेऊनच या जगात जन्माला येतात. पण कित्येकात, फार थोड्यात म्हटलं तरी चालेल, मंगल प्रवृत्तीचं दर्शन अतिशय उत्कटतेनं होतं. गगनचुंबी होऊ इच्छित तशीच त्यांची मनं असतात. त्यांना उदात्तांचं अनिवार आकर्षण असतं. कचाचा हा स्वभावविशेष मला मोठा मोलाचा वाटे. देवदैत्यांचं युद्ध थांबवण्याचं फार मोठं कार्य त्याच्या हातून होणार आहे अशी मी आशा बाळगून होतो. पण.
आशा करणं मानवाच्या हाती आहे, ती सफल होणं. जन्ममृत्यू ही अभेद्य जोडी आहे असं वर मी तुला लिहिलं. आणि आता मीच कचाच्या मृत्यूचा शोक करीत सुटलो आहे हे पाहून तू मनात मला हसशील. जगातलं तत्त्वज्ञान दुसऱ्याला सांगण्याकरिताच असतं की काय, अशी शंकाही तुझ्या मनात येईल. पण माझे वृद्धाचे बोल लक्षात ठेव. या द्वंद्वपूर्ण जीवनात तत्त्वज्ञान हाच मानवाचा अंतिम आधार आहे. राजमातेचं दुःख मला कळतं. तुझ्या सत्कृत्यांनी तिला तिच्या दुःखाचा लवकरच विसर पडो, अशी आदिशक्तीकडे माझी प्रार्थना आहे. तू राजा झालास, तुला बहुवचनातच संबोधावं असं पत्र लिहायला बसलो तेव्हा मनात आलं, पण बहुवचनापेक्षा एकवचन माणसाचं प्रेम अधिक चांगल्या रीतीनं प्रकट करू शकतं, खरं ना? अंगिरसाच्या पत्रातील एकच भाग मला हृदयस्पर्शी वाटला. तो म्हणजे कचाच्या मृत्यूने त्याच्या डोळ्यातील ओघळलेले अश्रू आणि आसवांनी पुसट केलेले ते पत्रातले शब्द. बाकी सर्व तत्त्वज्ञान होते, नुसते रुक्ष तत्त्वज्ञान. पण मनुष्य तत्त्वज्ञानावर जगतो का? छे, आशेवर जगतो, स्वप्नांवर जगतो, प्रीतीवर जगतो, ऐश्वर्यावर जगतो, पराक्रमावर जगतो, पण केवळ तत्त्वज्ञानावर नाही. ते कसे शक्य आहे? या जटाधारी ऋषीमुनींना जिथं तिथं तत्त्वज्ञान घुसडण्याची भारी हौस असते. मात्र त्या पत्रात प्रकट केलेल्या कचाच्या वीरवृत्तीने माझे मन मोहून गेले. वाटले, राजा असावा तर असा, सेनापती असावा तर असा. कचाला बृहस्पतीच्या पोटी जन्माला घालण्यात फार मोठी चूक केली ब्रह्मदेवाने. निःशस्त्र असूनही तो किती निर्भय होता. वधाच्या वेळी त्याची मुद्रा कशी विजेसारखी लखलखली असेल. गळ्यातल्या रुद्राक्षांच्या माळेशी खेळत तो त्या दुष्ट दैत्यांना म्हणाला असेल, तुम्ही माझ्या देहाचे तुकडे करू शकाल, पण माझ्या आत्म्याचे? त्याचे तुकडे तुम्हाला करता येणार नाही. तो अमर आहे. त्याच्यासारखे काहीतरी साहस करायचे सोडून मी निष्क्रिय जीवन कंठित राजमहालात पडलो होतो. माझा मलाच राग आला. वाटले, राज्यात यावेळी कुठेतरी दस्यूंची प्रचंड उठावणी व्हायला हवी होती, म्हणजे आपोआप माझ्या पराक्रमाला आव्हान मिळाले असते. होमकुंडातली राख चाळविली की अग्निज्वाला जशी उफाळून येते, तसा या निष्क्रिय झालेल्या ययातीतून उत्साही ययाति निर्माण झाला असता. माणसाचे युयुत्सु मन लोखंडी शस्त्रासारखे आहे. ते सतत वापरावे लागते, नाहीतर ते गंजून जाते. पण बाबांच्या मृत्यूनंतरसुद्धा कुठेही कसलाही उठाव झाला नव्हता. राज्याचा रथ कसा सुरळीत चालला होता आणि मी एका रत्नजडित पिंजऱ्यातली पक्षी होऊन पडलो होतो. कच गरुडासारखा उंच उंच अंतराळात, नील नील गगनात भराऱ्या मारीत गेला. आपणही असेच कुठेतरी जावे, कोणतेतरी अपूर्ण साहस करावे असे मला वाटू लागले. सारी रात्र मी या एका विचारात घालविली.
पहाटे मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात यती मला म्हणत होता, नीच, स्वार्थी, दुष्ट कुठला! राज्यावर तुझा काय अधिकार आहे? मी जिवंत आहे हे तुला ठाऊक होतं, पण ते मुद्दाम लपवून ठेवलंस तू आईपासून. चल उठ, दूर हो त्या सिंहासनावरनं, नाहीतर आत्ताच्या आत्ता शाप देऊन तुला जाळून भस्म करून टाकीन. हे शब्द ऐकताच मी जागा झालो. तसाच उठलो. आईला हाक मारली. अश्वमेधाच्या वेळी यतीची झालेली भेट आणि आज पडलेले स्वप्न तिला सांगितले. ती प्रथम गोंधळली. माझ्या डोळ्यात खोल पाहत तिने विचारले, ययू, हे तू सारं खरं बोलतो आहेस ना? बाबांची शपथ घेऊन सांगतो मी तुला. उपरोधपूर्ण स्वरात ती म्हणाली, दुसरी कुठलीही शपथ घे. तुझे वडील पराक्रमी होते. अगदी इंद्राचा पराभव करणारे होते. पण माझ्यापाशी घेतलेल्या कुठल्याच शपथा त्यांनी पाळल्या नाहीत. माझं ते दुःख. बाबांविषयी असले अधिक्षेपाचे बोलणे आईच्या तोंडून मी प्रथमच ऐकत होतो. त्या दोघांची एकमेकांवर प्रीती होती असे मी समजत आलो होतो. ते पण एक नाटक होते. त्या नाटकातली पत्नीची भूमिका आई हसतमुखाने आणि विलक्षण कौशल्याने वठवीत आली होती. याची जाणीव प्रथम आजच मला झाली. ती होताच मनाला विलक्षण वेदना झाल्या. आई माझ्या पाठीवरून हात फिरवून म्हणाली, ज्याचं जळतं त्याला कळतं बाबा. तू पुरुष आहेस, स्त्रीचं दुःख तुला कधीच समजायचं नाही. एखादं माणूस कितीही आवडत असलं तरी जन्मभर त्याच्या ताटाखालचं मांजर होऊन राहणं. ती किंचित थांबली. मग आवंढा गिळून म्हणाली, मी महाराणी नव्हते ययू, महादासी होते. त्यांच्या तालावर जन्मभर मी नाचले. आता तशी नाचणार नाही मी. नवऱ्यापेक्षा मुलावर स्त्रीचा अधिकार अधिक असतो. मूल तिच्या रक्तमासाचं असतं. ती जे बोलली होती ते सत्य असेल, पण ते फार कठोर सत्य होते. त्यामुळेच मला ते ऐकवेना. तिचे सांत्वन करण्याकरिता मी म्हणाले, आई, तुला दुःख होईल असं कधी काही करणार नाही मी. बोलता बोलता मी आवेगाने उठलो आणि तिच्या पायावर हात ठेवला. माझ्या त्या स्पर्शाने आणि उद्गारांनी ती शांत झाली. माझे दोन्ही हात धरून तिने मला उठ वर उठविले. भरलेल्या डोळ्यांनी तिने माझ्या तोंडावरून हात फिरविला. मी पूर्व आर्यावर्तात जाऊन यतीचा शोध करावा या गोष्टीला तिने आढेवेढे घेत संमती दिली. माझे जाणे गुप्त ठेवावे, माझ्याबरोबर आवश्यक तेवढीच माणसे असावीत हेही तिला पटले. मात्र यती भेटला नाही आणि त्याचा निश्चित ठावठिकाणा कळाला नाही तर मी सरळ हस्तिनापूरला परत यावे अशी अट तिने घातली. मी ती कबूल केली. माझ्याबरोबर येण्याची तिची इच्छा होती. पण एक तर इतक्या दूरच्या प्रवासाची दगदग तिला सोसवली नसती. दुसरे राजधानीत युवराज नाही आणि राजमाताही नाही असे होणे बरे नव्हते.
अभिषेकाऐवजी प्रवासाची सिद्धता ती करू लागली, अगदी तितक्या उत्साहाने. मंदार हा अमात्यांचा अतिशय विश्वासू सेवक होता. त्याला माझा शरीररक्षक म्हणून पाठविण्याचे तिने ठरविले. वाटेत माझे कोणत्याही प्रकारचे हाल होऊ नयेत म्हणून निरनिराळ्या प्रकारची कामे करणाऱ्या सेवकांप्रमाणे एक दोन दासीही पाठवण्याचे तिने निश्चित केले. ती मला म्हणाली, ती मुकुलिका मोठी हुशार आहे. तिला देऊ का तुझ्याबरोबर? क्षणभर माझे मन द्विधा झाले. मग निर्धाराने मी उद्गारलो, तिच्यापेक्षा कलिका बरी नाही का? ती अधिक अनुभवी आहे. माझ्यावर फार मायाही आहे तिची. पण कलिका इथं कुठं आहे? पुष्कळ दिवसांत कलिकेला मी पाहिले नव्हते. पण ती राजवाड्यात नाही हे कधीही माझ्या लक्षात आले नव्हते. मी विचारले, कुठं गेली ती? दूर हिमालयाच्या एका खेड्यात. ती कशाला? कशाला म्हणजे? मुलीचा संसार पाहायला. म्हणजे? अलकेचं लग्न कधी झालं? कधीच. तू शांतियज्ञाला गेला होतास ना तेव्हा. मला कसं कळलं नाही ते? तुला काय कळवायचं त्यात? दासीच्या मुलीचं लग्न नि बाहुलीचं लग्न ही दोन्ही सारखीच. मी काहीच बोललो नाही. आई आपल्या पुढल्या संकल्पांच्या तंद्रीत बोलू लागली, तू परत येईपर्यंत मी दोन सुंदर राजकन्या पाहून ठेवते हं. मी हसत विचारले, म्हणजे? माझी एकदम दोन लग्न करणार आहेस की काय तू? नाही, तसं नाही रे. एक तुझी बायको नि दुसरी. दुसरी? बोलावे की बोलू नये हे तिला कळेना. एखाद्या लहान मुलीसारखी ती गडबडली. शेवटी धीर करून ती म्हणाली, यती आला तर त्याचं नको का लग्न करायला? माझी राणी व्हायला आलेल्या तारकेत आणि यतीचे लग्न करायला निघालेल्या आईत काय अंतर आहे ते मला कळेना. मातृपद हे बालहृदयासारखंच असतं काय? मी आईकडे पाहत राहिलो. तिच्याकडे पाहता पाहता माझ्या मनात आले, एका माणसाचा स्वभाव दुसऱ्याला कधी पुरतेपणी कळतो का? ही माझी आई. पण तिचा स्वभाव? छे! आकाशाचा अंत एक वेळ लागेल, पण माणसाच्या हृदयाचा? अंगिरसांचा आश्रम माझ्या संकल्पित मार्गापासून थोडासा दूर होता. तथापि मी त्यांच्या दर्शनाला गेलो. मोठ्या आनंदाने माझे स्वागत करून ते म्हणाले, ययाती, तुझा पायगुण फार चांगला आहे. तू येण्यापूर्वी दोन घटका आधी एक सुवार्ता आली आहे. राक्षसांनी कचाचे तुकडे करून लांडग्यापुढे टाकले ही गोष्ट खरी आहे. पण शुक्राचार्यांनी शिष्यप्रेमानं कचाला पुन्हा जिवंत केलं. देवपक्षाला संजीवनीचा लाभ व्हायला प्रारंभ झालाय. ही वार्ता ऐकून मला मोठा आनंद झाला. मी तो व्यक्त करतो न करतो तोच एक ऋषिकुमार घाईघाईने आत आला. त्याचे पाय धुळीत भरून गेले होते. तोंडावरून घामाचे ओघळ वाहत होते. त्याची मुद्रा मोठी म्लान दिसत होती. ती प्रवासाने तशी झाली होती की. तो मोठ्या दुःखाने सांगू लागला, राक्षसांच्या राज्यात मोठा उत्सव सुरू झाला आहे गुरुजी.
मदिरा आपल्या मदतीला धावून आली म्हणून त्यांनी मंदिरोत्सव. मी मध्येच विचारले, दारूनं एवढा कसला उपकार केला राक्षसांवर? तो सांगू लागला, शुक्राचार्यांना कचाला पुन्हा जिवंत करता येऊ नये अशी युक्ती राक्षसांनी काढली. ती कोणती? अंगिरसांनी प्रश्न केला. कचाला मारून त्याची राख दारूतून शुक्राचार्यांच्या पोटात जाईल अशी व्यवस्था करायची. शुक्राचार्य मोठे मदिराभक्त आहेत. त्यामुळे राक्षसांचा हा डाव साधला. आता कच पुन्हा जिवंत होणं. त्या ऋषिकुमाराचा कंठ दाटून आला. त्याला पुढे बोलवेना. क्षणार्धात आश्रमावर अवकळा पसरली. अंगिरसाचा निरोप घेऊन मी निघालो तो अशा खिन्न मनस्थितीत. पण पुढे पुढे प्रवासातल्या अनेक रम्य आणि दिव्य दृश्यांनी ती खिन्नता हळूहळू लोप पावू लागली. उत्तुंग पर्वत, खोल खोल दऱ्या, विशाल इंद्रधनुष्ये, चिमणी फुलपाखरे, ताडमाड उंच वृक्ष, इवलेसे पुरे हलविणारी लव्हाळी. या प्रत्येकातले सौंदर्य मला आकृष्ट करू लागले. नगरे, खेडी, स्त्री-पुरुषांचे सुदृढ आणि मोहक देह, त्यांचे नाना प्रकारचे वेष आणि तऱ्हेतऱ्हेचे अलंकार, गीतांचे, नृत्यांचे आणि उत्सवांचे विविध प्रकार जाता जाता मी पाहत होतो. त्यांचे ओझरते दर्शन हे माझ्या मानसिक बधिरतेवरले उत्कृष्ट औषध ठरले. मला वाटू लागले, यतीच्या शोधाकरिता का होईना राजवाड्याच्या त्या तुरुंगातून बाहेर पडलो हे फार बरे झाले. एक कच, एक यती किंवा एक ययाति यांचा विश्वाच्या अफाट पसाऱ्यात काय पाड आहे? दृष्टीच्या विविध आणि विशाल पार्श्वभूमीवर मनुष्य किती क्षुद्र वाटतो. कसले आले आहे त्याचे दुःख आणि सुख? समुद्रातल्या लाटांवर वाहत जाणाऱ्या तृणपर्णाच्या सुखदुःखांची काळजी कोण करीत बसले आहे? शक्य तेवढ्या लवकर पूर्व आर्यावर्तात गाठायचा आम्ही प्रयत्न करीत होतो. मात्र या घाईमुळे मला कोणताही त्रास होणार नाही अशी दक्षता सर्व सेवक घेत होते. मंदारला फारसे बोलायला नको होते, पण मी उठल्यापासून झोपेपर्यंत, किंबहुना मी झोपल्यावरही त्याची तीक्ष्ण जागरूक दृष्टी माझ्या सुखात आणि स्वास्थ्यात काही न्यून आहे की काय हे पाहात असे. क्वचित मध्यरात्री मला जाग येई. मग मी डोळे उघडून स्वस्थ पडून राही. अशा वेळी अचानक मंदार माझ्या निवासस्थानात डोकावून जात असलेला मला दिसे. मात्र हा दूरचा प्रवास ज्या हेतूनं मी केला तो साध्य व्हावा अशी दैवाची इच्छा नव्हती. यती आपली गुहा सोडून निघून गेला होता. त्या गुहेच्या आसपास असलेल्या खेड्यातून मी खूप फिरलो. पुष्कळांशी बोललो. म्हाताऱ्या कोताऱ्यांना खोदखोदून प्रश्न केले. त्यातून एवढेच निष्पन्न झाले की पूर्वी आमच्या गुहेच्या आसपास कुणालाही फिरकू देणारा यती अलीकडे क्वचित माणसात येऊ लागला होता. लोक ही त्याच्या दृष्टीने एक प्रयोगशाळा झाली होती. तो नाना प्रकारचे चमत्कार करीत असे. पाण्यावरून किंवा अग्नीवरून चालणे ही त्याला जमिनीवरून चालण्याइतकीच सोपी गोष्ट वाटत होती. त्याला अंतराळातून चालतानाही कित्येकांनी पाहिले होते. पूर्व आर्यावर्त हा प्राचीन काळापासून जादूटोण्यासंबंधाने फार प्रसिद्ध असलेला देश होता. पण तिथले मोठमोठे जादू करणारे लोक यतीपुढे नांगी टाकू लागले. मात्र प्राप्त झालेल्या सिद्धीवर यती स्पष्ट संतुष्ट नव्हता. स्त्री दिसली की त्याचे माथे फिरे. तो गावात आला म्हणजे बायका दारे बंद करून आत बसत. साऱ्या जगातल्या स्त्रियांचे पुरुषात रूपांतर करून टाकण्याची महत्त्वाकांक्षा त्याने मनात बाळगली होती. त्या अभूतपूर्व सिद्धीच्या मागे तो होता. तिच्यासाठी त्याने नाना प्रकारची अघोर व्रते केली, पण त्याली सिद्धी काही लाभली नाही. अशा अतुष्ट मनस्थितीत शुक्राचार्य संजीवनी विद्येने मेलेल्या मनुष्याला जिवंत करतात ही वार्ता त्याने ऐकली असता गुरूच आपल्याला इष्टसिद्धीचा अचूक मार्ग दाखवील म्हणून यती काही महिन्यांपूर्वी राक्षसराज्यात निघून गेला. ही सर्व माहिती ऐकीव होती. त्या गुहेच्या आजूबाजूला विरळ वस्तीच्या खेडेगावातल्या अडाणी लोकांनी दिलेली. तिच्यात तथ्य किती होते आणि तिखटमीठ किती होते हे सांगणे कठीण होते. पण एक गोष्ट उघड होती. यती ती गुहा कायमची सोडून गेला आहे. बहुधा तो शुक्राचार्यांकडे गेला असावा. त्याचा शोध लावणे हे वाऱ्यांनी मोट बांधण्याइतकेच अवघड होते. शिवाय यती इथे भेटला नाही तर मी तसाच परत येईन असे मी आईला वचन दिले होते. मंदार नियमितपणे माझे क्षेमकुशल कळवीत होता. तरीदेखील मी सुरक्षित परत जाऊन तिच्यासमोर उभा राहीपर्यंत ती माझी काळजी करीत राहील ह्याची जाणीव होती. आम्ही परतलो. अधूनमधून जवळच्या वाटांनी प्रवास करू लागलो. भरभर चार दिवस प्रवास केला. चौथ्या पाचव्या दिवशी राजमार्गापासून किंचित आत असलेल्या एका रम्य स्थानी आम्ही आलो. डोंगरे, दरी, नदी, अरण्य या सर्वांचे मोठे मनोहर संमेलन त्या स्थानी झाले. त्यातली प्रत्येक गोष्ट त्या स्थानाच्या रम्यतेत भर घालीत होती. डोंगर विशेष उंच नव्हता. मधला डोह सोडला तर नदी निर्झराप्रमाणे दिसे. मध्यभाग वगळला तर अरण्य नद्यासारखे भासे. मी हे स्थान प्रथम पाहिले तेव्हा सृष्टीच्या बाल्यावस्थेत तिच्या क्रीडेकरता ब्रह्मदेवाने ते निर्माण केले असावे अशी कल्पना माझ्या मनात येऊन गेली. कोस दोन कोस कोसांच्या आत मनुष्यवस्ती नव्हती. पण असल्या निर्जन स्थळी तिथल्या किणकिणीचे जे अनामिक भय वाटते ते इथे क्षणभरसुद्धा जाणवत नसे. किलबिलणारी पाखरे आपल्याशीच बोलत आहेत असे वाटे. झुळझुळणारी नदी मुग्धमालिकेप्रमाणे आपल्या नादात गीत गात आहे असा भास होई. दरी प्रशांत भयानगृहासारखी वाटे. डोंगर यज्ञासारखे दिसे.
भव्यतेमुळे मनावर पडणारे दडपण, रुद्रतेमुळे हृदयात निर्माण होणारी भीती काही काही नव्हते त्या स्थळी. केवळ सौम्य रम्य सौंदर्य होते. केवळ अनंत अपार आनंद होता. आई आपल्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल. आपण हस्तिनापूरला शक्य तितक्या लवकर पोहोचले पाहिजे हे मला कळत होते. पण या सौम्य सुंदर स्थानाने मला मंत्रमुग्ध केले. घटकानघटका मी ते डोळे भरून पाहिले. पण माझी तृप्ती झाली नाही. झोप पुरी झाली नाही. म्हणजे माणसाला शय्येवरून उठू नये असे वाटते तशी माझी स्थिती झाली होती. त्या स्थळाचा निरोप घेणे अगदी जीवावर आले. पुढचा प्रवास थांबवून मी तिथेच रेंगाळलो. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ डोहापासून किंचित दूर असलेल्या एका वृक्षावर बसून ही सारी शोभा मी पाहात राही. मध्येच नकळत मला यतीची आठवण होई. अशी अनेक रम्य स्थाने त्याने पाहिली असतील. ते सर्व सौंदर्य डोळ्यांनी पीत पीत कालक्रमणा करावी असे त्याला का वाटले नाही? हा हठयोगाचा आणि मंत्रतंत्रांचा घोर मार्ग त्याने का स्वीकारला? शुक्राचार्यांची सेवा करून जग पुरुषमय करण्याची विद्या संपादन करायला तो गेला आहे. स्त्रीचा, तिच्या सौंदर्याचा असा द्वेष तो का करीत आहे? किती वेडगळ आकांक्षा आहे त्याची! हे रम्य स्थान त्याच्या दृष्टीला पडले असते तर त्याने वाळवंट बनवायला तो निघाला असता. जे नैसर्गिक आहे, जे सुंदर आहे त्याच्यावर प्रेम करावे, त्याची पूजा करावी, त्याच्या उपभोगाने आपले जीवन फुलवावे हा माणसाच्या जीवनाचा हेतू आहे की? दोन दिवस झाले, तिसरा दिवस गेला, पण त्या स्थळाचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला लागावे असे मला वाटेना. मी कुठे जातो, काय करतो, हे स्थान सोडायचे माझ्या जीवावर का येत आहे हे मंदारला कळेना. दोन तीनदा तो गुप्तपणे माझ्या मागून आला. मला ते जाणवले. बिचारा निराश होऊन परतला. या स्थानाविषयी मला वाटणारे प्रेम त्याला कसे समजावून सांगावे हे मला कळेना. मला वाटे, पुन्हा आपण या रम्य स्थळी केव्हा येऊ ते देव जाणे. कदाचित कधीच येणार नाही. जीवनाचा आलेख त्या विचित्र वक्ररेषेने तयार होतो. ती अत्यंत लहरी आहे. ती हे रम्य स्थान पुन्हा आपल्या दृष्टीस पडू देईल असा काय नेम आहे? या जगात सुख लुटण्याचा काळ एकच असतो, ते मिळत असते तेव्हा. असे सारखे मनात येऊन मी माझा मुक्काम वाढवीत होतो. प्रत्येक दिवसागणिक मंदारच्या कपाळावर अनेक आढी वाढत होती. शेवटी पाचव्या दिवशी तो म्हणाला, उद्या पहाटे निघायलाच हवं आपल्याला. त्याच्या बोलण्यातला च मला आवडला नाही. मी हस्तिनापूरचा राजा होतो. मंदार माझा यःकश्चित सेवक होता. पण त्याला पटेल असे इथे राहण्याचे कारण मला सांगता येईना. शेवटी संध्याकाळी या स्थानाचा निरोप घेण्याकरिता मी मोठ्या उदास मनाने गेलो. एखाद्या प्रिय व्यक्तीच्या चिरवियोगाच्या कल्पनेने मनुष्य व्याकुळ होऊन जातो ना, तसे माझे झाले होते.
मनुष्याच्या वियोगदुःखात तिथे दुसरी व्यक्ती सहभागी होऊ शकते. आपले दुःख स्पर्शाने आणि अश्रूंनी व्यक्त करता येते. इथे तसे काय होते? संध्याकाळच्या लांब लांब सावल्या डोंगराच्या उंचवट्यावर, वृक्षवेलींच्या पर्णभारावर आणि डोहातल्या संथ पाण्यावर हळूहळू पसरू लागल्या. मी हे सर्व पाहत वृक्षावर तसाच बसून होतो. आता घटका दोन घटकात आपल्याला इथून जावे लागणार म्हणून मी अतिशय अस्वस्थ झालो होतो. इतक्यात नदीच्या समोरच्या काळावर एक हरिणी ऐटीने उभी दिसली. ती बहुधा पाणी प्यायला आली असावी. पण पाण्यात तोंड न लावता ती तशीच उभी राहिली होती. जणू काही कुणी शिल्पकार तिची मूर्ती घडवीत होता आणि त्याच्या कलेचे सौंदर्य लवभरही बिघडू नये म्हणून ती अशी निश्चल उभी होती. मधेच माझा उजवा हात खांद्याकडे गेला. त्या हाताला धनुष्यबाणाची आठवण झाली होती. माझ्यातला शिकारी जागा झाला. पण तो क्षणभरच. त्या हरिणीकडे पाहता पाहता मृगयेत फार मोठे पाप आहे असा विचार, क्षत्रियाला न शोभणारा विचार माझ्या मनात डोकावून गेला. ती हरिणी तशीच उभी होती. तिच्यावरील दृष्टी मी सहज येलतीरावर वळविली. मी चकित झालो. इथेही एक हरिणी? छे, ती कुणीतरी तरुणी होती. पाठमोरी दिसली ती मला. अशा निर्जन जागी ती का बरे आली असावी? तिने वर आकाशाकडे पाहिले, हात जोडले आणि दुसऱ्या क्षणी डोहात आपला देह फेकून दिला.